नमस्कार मित्रांनो, माझं नाव रश्मी. मला पैशांची खूप गरज होती. हे माझ्या नवऱ्याच्या मित्राला मी खूप दिवसांपूर्वी सांगितलं होतं. ते हो म्हटले होते. नंतर त्यांचा आणि माझा कॉन्टॅक्ट नाही. रात्री मला झोपच येत नसायची. घरामध्ये तर काहीच नव्हतं आणि पैसे तर लागणार होते. म्हणून मी नवऱ्याच्या मित्राला फोन केला. त्यावेळेस तो म्हटला की मला भेटायला तुम्ही घरी या, मी घरीच आहे. हे पाहून मी त्यांना भेटायला घरी गेले. पण नंतर त्यांनी माझ्यासोबत तिथे काय केलं आणि कसा माझ्यासोबत आनंद घेतला आणि रात्रभर सुंदर क्षणाचा कसा आनंद घेत राहिले, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. गेल्या चार पाच वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे, पण अजून तो अनुभव माझ्या डोळ्यासमोर आहे असंच आहे. मी रश्मी, आता मी पस्तीसीमधले. मला दोन मुलं होती, ती अगदी लहानच होती. काही वर्षांपूर्वी माझा नवरा वारला होता. त्यामुळे तेव्हापासून घराची परिस्थिती अगदी ढासळली होती. सासू सासरे मला पाहत नव्हते. सासू सासऱ्यांना वाटायचं की माझ्यामुळेच माझा नवरा गेला. आम्ही प्रेमविवाह केला होता. माझ्या नवऱ्याचा एक जवळचा मित्र होता. ते मला नेहमीच मदत करायचे. माझा नवरा असताना अगदी स्वतःच्या भावासारखे त्यांचे संबंध होते. नेहमी ते घरी यायचे. ते चांगल्या पदावर होते. एका पुढाऱ्यासोबत ते फिरत असायचे. याच्यामधूनच काही वर्षांपूर्वी ते आजारी होते. नवऱ्याला पिण्याचं खूपच व्यसन होतं. नवीन लग्नामुळे मी त्यांना काही सुरुवातीला बोलायचे नाही. याच्यामध्येच ते खूप आजारी पडले. आजारी पडल्यानंतर माझ्या नवऱ्याच्या मित्राने मदत केली, पण ते तर किती दिवस मला मदत करणार. माझ्या सासरच्या लोकांनी तर आधीच आम्हाला नाकारलं होतं. लग्नानंतर काही दिवसानंतर दोन मुले झाले, पण ते लहान असताना माझा नवरा वारला आणि मी एकटीच राहू लागले. दिसायला मी सुंदर देखणी होते. नवऱ्याने थोडेफार पैसे आधी काही कमवले होते. घरामध्ये दाग दागिने होते. हळूहळू सगळंच गेलं आणि घरामध्ये काहीच राहिलं नाही. काम केल्याशिवाय मला दुसरा काही पर्यायच नव्हता. त्या दिवशी सकाळचे दहा वाजले होते. मुलांना त्यांच्या शाळेत सोडलं आणि मी माझ्या नवऱ्याचा मित्र, त्यांचं नाव सूरज होतं, त्यांच्याकडे चालले. गावामध्ये त्याचं एक ऑफिस होतं.
आणि ते पुढारी असल्यामुळे नेहमी त्या ऑफिसवर असायचे. पण तिथे जाणं माझ्यासाठी योग्य नव्हतं. पण मला गरज असल्यामुळे शेवटी मी हिंमत केली आणि मुलांना शाळेत सोडल्यानंतर येताना मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेले. मला पाहून तिथे असलेले एक दोन जण व्यक्ती बाहेर आले आणि मी त्यांना बोलू लागले. म्हटलं की भाऊजी, तुम्हाला तर माहीत आहे, हे गेल्यापासून घरची परिस्थिती किती नाजूक आहे. मला अहो कुठेतरी काम शोधा ना आणि तुमचा खूपच गावामध्ये ओळखी आहेत, कुठेतरी काम लावा मला. त्यावेळेस ते म्हटले की हो. मी त्यांना पैसे मागितले. त्यांनी थोडेफार पैसे मला दिले, कारण की माझा नवरा चांगल्या नोकरीला असल्यामुळे नेहमी त्या मित्राला म्हणजे सूरज भाऊजींना नेहमी मागितल्यावरती पैसे द्यायचे. आमचे त्यांच्याकडे थोडेफार पैसे होतेच. त्यावेळेस ते म्हटले की हो, मी पाहतो, तुम्हाला मी फोन करेन. येताना मी त्यांचा नंबर घेतला आणि ते म्हटले की नक्कीच मी तुम्हाला फोन करेन. असेच काही दिवस निघून गेले. ते तर मला फोन करत नसायचे आणि मी फोन लावल्यानंतर पण ते फोन उचलत नव्हते. त्यांना वाटायचं की आमच्याकडे जे मी पैसे दिले होते आमच्या माझ्या नवऱ्याने ते मी मागेन, पण मी तसं काही करत नसायचे. चांगले नोकरी लागूस तर मला तर असंच करावं लागत असायचं. मुलांचा शिक्षणाचा खर्च, त्याच्यातच घरात काय नाही लागत. मग मी ठरवलं की ते मला फोन करत नाहीत, आपणच कुठेतरी काम पाहावं. म्हणून गावाच्या एका कपड्याच्या दुकानात मी काम करू लागले. सकाळी मी नऊला जायचे. मी सुंदर आणि देखणी होते, पण मी अगदी वागायला खूपच चांगली सुशिक्षित होते. मी कधी वाईट वळणाला गेले नव्हते. पण दुकानात येणारे गावातले काही पुढारी आणि इतर चांगले लोक चांगलेच माझ्या ओळखीसाठी आणि माझ्या बोलण्यासाठी तरसत असायचे. मी मात्र कधीच त्यांच्याविषयी काही बोलत नसायचे. एक दिवशी झालंच असं, दुपारची वेळ असल्यामुळे त्या दुकानामध्ये खूपच गर्दी होती आणि त्याच्यातच आमच्या गावातला सुनील आला. त्याची नेहमीच माझ्यावर नजर होती. नेहमीच मला बोलण्याचा प्रयत्न करायचा, पण मला काही तो आवडायचा नाही. त्याचा स्वभाव अजिबात मला आवडत नसे. दुपारी आल्यानंतर मला त्या दुकानात एकटीला पाहून तो मला म्हटला की वहिनी, किती दिवस असं काम करणार? अहो, ह्याच्यावर काही होतंय का? मी म्हटलं आता काय करायचं, करावं तर लागणारच आहे. त्यावेळेस तो म्हटला की अहो, कधीतरी आम्हाला पण गरज असेल तर काही सांगत जावा, तुमच्या मदतीला मी नक्कीच येत जाईन. मी म्हटलं की नाही. त्यावेळेस तो म्हटला की असू द्या, माझा नंबर घ्या आणि कधी काळी गरज लागली तर मला नक्की फोन करत जावा.
मी म्हटलं की नाही राहू द्या. अहो असू द्या म्हणून अलगदच त्यांनी माझ्या हातावर हात ठेवला. मला त्याचं हे पा वागणं अजिबात आवडलं नाही. मी त्यांना वाईट साईड बोलले आणि म्हटलं की प आता हिंमत केली, नंतर तुम्ही हिंमत करू नका. त्यावेळेस तो घाबरला आणि तिथून निघून गेला. मी एकटी बाई दिसल्यामुळे सगळ्यांच्याच नजरा वेगळ्या असायच्या आणि सगळ्यांच्याच मनातल्या भावना मला आता समजू लागल्या होत्या. कोणीसुद्धा मला मदत करणार नाही, फक्त स्वतःच्या फायद्यासाठीच असं करतील हे मला आता समजलं होतं. हळूहळू मला पण आता ह्या गोष्टीमध्ये रस येऊ लागला होता. असंही मी किती दिवस एकटी राहणार आणि माझं पण मन आहे. एक दिवशी मला खूप दिवसानंतर माझ्या नवऱ्याच्या त्या मित्राची आठवण आली. ते मला मदत करतो म्हटलेले, पण त्यांनी खूप दिवसांपासून माझ्याशी बोलणंच टाळलं होतं. शेवटी मीच फोन लावला. त्यावेळेस ते म्हटले की हो, माझं तुमच्याकडेच लक्ष आहे, असं करा तुमची तुम्ही माझी भेट घ्यायला या, मी ऑफिसमध्येच आहे. आता संध्याकाळचे दहा वाजले होते. मी म्हटलं आता कशी येऊ? तर ते म्हटले की या, महत्त्वाचं थोडंसं काम आहे. मी म्हटलं की बरं. ज्यावेळेस मी संध्याकाळी त्यांच्याकडे गेले ते माझीच वाट पाहत होते. ते म्हटले की आता घरी जाणार होतो, पण तुम्ही होताय म्हणून थांबलो. मी म्हटले की खूप दिवस झाले तुम्हाला मी म्हटले कुठेतरी काम पहा, कारण की मी जिथे काम करते त्याच्यावर घर तर माझं अजिबात चालत नाही. ते म्हटले की हो वहिनी, माझे प्रयत्न तर चालू आहेत. मी म्हटलं काय पण करू करा. ते म्हटले तुम्ही नका काळजी करू, मी बघेन. आम्ही थोडा वेळ बोललो. त्यावेळेस त्यांना पण घरी जायचं होतं आणि मला पण घरी यायचं होतं. ते म्हटले की बसा, मी तुम्हाला घरी सोडतो. मी त्यांच्या गाडीवर बसले आणि ते मला घरी आले. संध्याकाळ झाल्यामुळे खूपच उशीर झाला होता आणि घरात मी यायला लागले. त्यावेळेस ते म्हटले की खूप दिवसानंतर घरी येणं झालं, नाहीतर खूप दिवस झालं घरी आलोच नाही. मी म्हटलं की हो, ते तर आहेच ना, या ना घरामध्ये. ते नकोच म्हणत होते, तरी पण मी म्हटलं की अहो या, आता किती उशीर लागतोय, चहा पाणी. तर ते म्हटले की अहो आता खूप वेळ झाला, कशाला? तर मी म्हटलं जेवूनच जावा. ते नको म्हणत होते, तरी पण मी विनंती केली आणि ते आले. मी जेवण वाढण्याचा प्रयत्न करत होते, तर ते म्हटले की राहू द्या, थोडा वेळ बसतो आणि नंतर निघून जातो, मला पण वेळ होतो. मी म्हटलं की हो ते तर आहेच, ताई कशा आहे तो? त्यावेळेस ते म्हटले अहो ती माहेरला गेले, आठ दहा दिवस आमची भांडण झालेत आणि त्यामुळे ती इथे राहत नाही, गेली निघून ती गावाकडे. अहो हो, असं नका करत जाऊ ना, उलट तुम्ही किती नशीबवान आहात, तुम्हाला अशी बायको मिळाली ते. अहो काही नाही, सारखीच मला भांडत असते.
आणि आम्ही बोलत होतो. ते माझ्या शेजारी होते. ते मला म्हटले की इथं आल्यानंतर एक वेगळ्याच आठवण येते आणि मन दाटून येतं. मी म्हटलं की हो, तुम्हाला येते का हो त्याची आठवण? मी म्हटलं की हो, आता आठवण येऊन काय उपयोग आहे, ते थोडीच आहेत माझ्याजवळ. ते म्हटले की हो, ते तर आहेच. तुम्हाला एक गोष्ट बोलू का? मी म्हटलं हां, बोला ना. ती माझा मित्र गेल्यापासून तुमचं मन नाही का होत? कारण की तुम्ही किती दिवस एकटे आहात. हे ऐकल्यानंतर मी मात्र अगदी नाराज झाले. माझा चेहराच उतरला आणि म्हटलं की हो होते, पण मला कोणावर विश्वास नाही आजकाल. सगळेजण स्वतःच्या फायद्यासाठी अगदीच मला जवळ घ्यायला बघतात, पण मी तशी नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. मी म्हटलं की हो, ते तर आहेच हो, तुमचा स्वभाव मला आधीपासून माहीत आहे. बोलता बोलता ते मला म्हटले की तुम्ही अजून पण आहे असाच दिसता, अजून पण तेवढ्याच देखण्या आणि तेवढ्या सुंदर आहात. सहजच तुमच्या प्रेमात कोणी पण पडेल, एवढ्या तुम्ही दिसायला अगदी गोड आहात. हे ऐकल्यानंतर मी मात्र आश्चर्यचकित झाले. मला काय बोलू पुढे ते समजत नव्हतं. ते म्हटले की तुमचा स्वभाव मला आधीपासूनच माहीत होता, मात्र आता पण मी तुम्हाला पाहतो ना, तुमच्यामध्ये काहीच बदल नाही, अजून पण तेवढ्या तरुण दिसता. हे ऐकल्यानंतर मला खूप बरं वाटलं आणि ते मला म्हटले तुम्ही अजून पण मला आवडता, आधी पण आवडायच्या, आधीपेक्षा आता जास्तच आवडता. हे ऐकल्यानंतर मी आश्चर्यचकित झाले. ते माझी स्तुती करत होते, मात्र त्यांच्या बोलण्यातून मला त्यांचं प्रेम दिसत होतं. मला माहिती होतं की त्यांचं आता खूप मन झालं आहे. ते त्यांच्या मनात काय आहे ही गोष्ट समजली होती. ते मला म्हटले तुम्हाला एक बोलू का, राग नसेल येणार तर? मी म्हटलं की हां बोला ना, त्याच्यात काय राग येण्यासारखं. त्यावेळेस ते मला म्हटले की मला तुम्ही तर आवडता, पण मला सुंदरशानाचा आनंद द्याचाल का? मी म्हटलं की म्हणजे? त्यावेळेस ते मला म्हटले की या ना जवळ थोडंसं, माझं आता खूप मन झालं आहे आणि चांगली थंडी पण आहे. त्यावेळेस ते असे म्हणताच मी म्हटले की बाई गं आता. ते म्हटले का हो, नको का? मी म्हटलं की हो, तुम्ही म्हणत असाल तर चला मग आतमधल्या खोलीत. घरात तशी मी आज एकटीच होते आणि कोणीच नव्हतं, आम्हाला कोणी थांबवणार पण नव्हतं. पहिल्यांदा तसं मी काही करत होते, पण इतक्या दिवस एकटं राहून मी पण अगदी दमून गेले होते, विचारात गुंगून गेले होते. मला पण शेवटी भावना होत्या, माझं पण मन व्हायचं, पण मी काय करू? खूप दिवस आणि खूप वर्ष गेले, मी असं काहीच करू शकले नाही. मला पण मन आहे ना, असंच मी विचार केला. त्यावेळेस माझी सुंदरता आणि ही जवानी अशीच चालली होती. मला ते घेऊन आतमधल्या खोलीत आले. मी दरवाजा लावायची सुद्धा ते वाट पाहिली नाहीत. जवळ मला घेतलं आणि वेड्यासारखं मला सुख देऊ लागले. मी म्हटलं की अहो थांबा, एवढी कशाची घाई आहे? ते म्हटले की घाई नाही, पण तुमच्यावर एवढं प्रेम आलं आहे की आता मी स्वतःला सावरू शकत नाही. मी म्हटलं की तेवढं माझं कामाचं पहा ना. त्यावेळेस ते मला म्हटले, हो, तुम्ही जर असं मला सुखात ठेवलं आणि कायम जर तुम्ही मला सुख दिलं तर मी कशाला नाही म्हणतोय. मी तुम्हाला चांगल्या ठिकाणी काम लावेन. मी तुम्हाला शब्द दिलाय. मी म्हटलं की हो, आता तुम्ही मला शांत करा. त्यांनी मला जवळ घेतलं आणि वेड्यासारखं मला प्रेम करू लागले. मला पण खूपच आनंद मिळू लागला होता. ओठांमध्ये ओठ टेकले आणि वेड्यासारखं आता मला सुंदर क्षणाचा अनुभव देऊ लागले. रात्रभर दोघांची एकमेकांच्या मिठीमध्ये चांगलाच आनंद मिळाला. तिथून पुढे तर आमची भेट नक्कीच होत गेली. ते रोज रात्री संध्याकाळी ठरलेल्या वेळात यायचे. आलं की बाई गं, वेड्यासारखं मला सुख द्यायचे. कधी मी माझ्या ओठांवर त्यांचा घेऊन त्यांच्या भावना शांत करण्याचा प्रयत्न करायचे. त्याच्यामधून त्यांचा त्यांना पण खूप आनंद मिळायचा. कधी ते मला म्हणेल तसे आनंद द्यायचे आणि सुंदर क्षणाचा आम्ही दोघं आनंद घ्यायचो. आज एकटी असूनही मला कोणाची तरी साथ मिळाली असेल तर हेच आहेत. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.